तर आज आपण जिल्हा न्यायालय धुळे यांचं शिपाई, पिऊन, हमाल या पदासाठी घेण्यात आलेली जी परीक्षा होती, तर त्याच्यामध्ये पात्र झालेल्या उमेदवारांची screening test and activeness cleaning test जी आहे, तर त्याच्यासाठी पात्र झालेल्या उमेदवाराची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्या संदर्भातलं 11 ऑगस्ट 2024 रोजी आलेलं हे PDF आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी जिल्हा न्यायालय भरती धुळे यांचं अर्ज केला होता पिऊन हमाल या पदासाठी, तर त्यांचे स्क्रीनिंग टेस्ट आणि ॲक्टिव्हनेस क्लिनिंग टेस्ट जे आहे तर त्याच्यासाठी आलेलं हे अपडेट आहे. उमेदवारांना मिळालेले मार्क्स आहेत, टोटल मार्क्स जे आहेत, कट ऑफ मार्क्स आहेत आणि उमेदवार जे पात्र झालेले आहेत त्यांच्यासाठी टोटल मार्क्स जे आहेत तर त्याच्यानुसार त्यांची पात्रता ठरवण्यात आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, क्लिनिक टेस्टचे मार्क्स आणि टोटल मार्क्सनुसार त्यांची ही पात्रता यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. धुळे जिल्हा न्यायालय भरती जे आहे तर त्यांचं हे आलेलं अपडेट आहे. तर याचं PDF जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे, तुम्ही चेकआउट करू शकता. तर हे होतं धुळे जिल्हा न्यायालय भरती जे आहे तर त्यांचं शिपाई हमाल पदासाठी जे क्लिनिंग ॲक्टिव्हनेस टेस्ट जे झालेले आहे, तसेच जी परीक्षा घेण्यात आलेली आहे त्याच्यानुसार टोटल मार्क्सची यादी जी आहे तर ती 11 ऑगस्ट 2024 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तर जर तुम्ही जिल्हा न्यायालय धुळे यांचा पेपर दिला होता आणि क्लिनिंग ॲक्टिव्हनेस टेस्ट दिलेली आहे, तर तुम्ही तुमचे मार्क्स चेक करा. यादीमध्ये तुमचं नाव असेल तर तुम्ही चेकआउट करू शकता. धन्यवाद.